आज आपण विक्रमगड तालुक्यातील एका गावामध्ये आलेलो आहोत. पालघर जिल्ह्याच्या रस्त्यांची अवस्था आपण बघितलेलीच आहे, किती बिकट आहे आणि किती दयनीय. शासन कोट्यावधीचा निधी खर्च करत असतो, पण तो निधी जातो कुठे हा प्रश्न आता पडत आहे. आणि आता आपण उभा आहोत, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ह्या ठिकाणी आपण बघूया बाजूला शेती आहे, तिथे आवणी केलेली आहे. मग गावकऱ्यांनी ह्या शेतामध्ये पण जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये पण आवणी करावी का असा प्रश्न पडलेला आहे, कारण ह्या ठिकाणी चिखल झालेलाच आहे. ग्रामस्थांनी येऊन भात लावावी हीच परिस्थिती इथे आपल्याला दिसत आहे. माझ्या आजूबाजूला अनेक ग्रामस्थ उभे आहेत, तसेच चिमुकले सुद्धा उभे आहेत. त्या छोटीच्या बघितलं तर हातामध्ये डब्बा आहे, म्हणजे ती अंगणवाडीमध्ये जात असेल. मग तर आज पाऊस थांबलेला आहे म्हणून इथे आपल्याला थोडंफार सुकं दिसतं, पण जर पाऊस पडत असेल तर अक्षरशः कशी लोकं जात असतील, म्हणजे त्यांना पाय असा पुढे तरी उचलता येत असेल का असा सुद्धा प्रश्न पडत आहे. तर आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांनाच विचारूया. नक्की ह्या गावाचं नाव काय आहे?
बालापूर केगवा आहे आणि पाड्याचं नाव भुजाडपाडा आहे.
बालापूर गुजरात.
काय बोलणार तुम्ही ह्या रस्त्याच्या अवस्थेबद्दल?
फार वाईट परिस्थिती आहे. ते जर एखादा डिलिव्हरीचा पेशंट असला तर तो डोलीत न्यावा लागतो. अंगणवाडीच्या मुलांनाही जायला खूप त्रास होतो.
किती वर्ष झाली ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे?
चार वर्ष झाले,
4 वर्ष झाली,
हो, 5 वर्ष झाले.
पाचवा वर्ष चालू आहे.
5वं वर्ष चालू आहे.
मातीकरण होऊन 5 वर्ष झालेले आहे.
तुम्ही ग्रामपंचायत, ग्रामसेवक तुमचे काय करतात?
त्या लक्ष देत नाही त्याच्यावर,
काय लक्ष नाही देत त्याच्यावर.
हां,
अनेक वेळा त्यांच्याकडे गेले पण त्यांचं दुर्लक्षच आहे, ते त्यांना नकारच देतात ना.
नाकारच देतात.
नकारच देतात ते लोक.
हां,
पण मग तुम्ही एवढा घाण झालेला आहे, तुम्ही जातात कसे ह्या चिखलावर?
मग काय तर रस्ता नाही दुसरा, तर यालाच जावं लागतं ना, याच्यानेच जावं लागतं.
या नाविलाज मग जावं लागतंच,
याच्यानं जावं लागतं, रस्ता नाही
कारण
जावं लागतं.
त्याच्यामुळे.
त्यांच्याकडे अनेक वेळा ग्रामसेवक आणि सरपंचाकडे ते अनेक वेळा मनाईच करतात.
आम्ही काही पण सामान घेऊन विक्रमगडमधून आलो तरी पण घेऊन जावं लागतं डोक्यावर.
ठीक आहे, उन्हाळा हिवाळ्यामध्ये ठीक आहे, पण पावसाळ्यात कसे बाईक तरी जाते का?
नाही नाही, काहीच नाही जात.
नाही नाही नाही.
नाही, याच्याने काही नाही.
ह्या गावाच्या आशा आहेत, काय बोलणार जेव्हा डिलिव्हरी लेडीज तुम्ही घेऊन जात असतात तेव्हा ह्या रस्त्याच्या परिस्थितीबद्दल काय
तेव्हा तर काय आमचे खूप त्रास होतो. म्हणजे बाई जी गरोदर असते ती तिला आम्ही नेताना म्हणजे तिला कला सुरू झाली आणि मग गाडी तिथे परत येत नसेल तर मग आम्हाला डोली करून घेऊन जायला लागतं. ती पण चादरीची वगैरे काहीतरी. ती अर्ध्या रस्त्यात आणताना जर फाटली तर मग ती बाई खाली पडून जाईल, तिची कुठे कमरेला लागेल काय असं म्हणजे काहीतरी तिला त्रास होईल ना. मग पुढे नेता नेता खूपच ती बाईची बेकार होते असं.
अवस्था बघायला गेलं तर इथे तर ॲम्ब्युलन्स किंवा काही गाडीच येऊ शकत नाही ना, मग कुठपर्यंत तुम्ही घेऊन जातात?
नाही नाही, त्या रस्त्यापर्यंत घेऊन जातो, पर्यंत घेऊन जातो,
मेन रस्त्यापर्यंत घेऊन जातात. मग तुमच्यासोबत कोण असं जेंट्स वगैरे असलं तर डोली करून घेऊन जायला नीट आहे, मग कोणीच नसलं तेव्हा कसं करतात?
घेऊन जातो. हो, कोणीच नसलं तर मग काय ती बाई घरी डिलिव्हरी होते मग
म्हणजे एवढं स्वतंत्र होऊन सुद्धा घरी
पण होते असं. मग आमची म्हणजे जर थोडंसं जास्त मग मी त्यांना सांगूनच ठेवते का, कारण आपल्याकडे रस्ता नाही आहे, मग थोडंसं जर दुखायला लागलं तेव्हाच आपण म्हणजे ती चालत जाण्याच्या अवस्थेत असते तेवढ्यातच मग घेऊन जातो असं.
घेऊन जातात. किती वर्ष झाले तरी पण?
झाले असतील 4-5 वर्ष.
4-5 वर्ष झालेली असेल. मग तुमची काय मागणी आहे?
पण आधी पण म्हणजे ह्या हे कसा होता ना, म्हणजे पायवाट होती तेव्हा पण असा त्रास, आणि हा मार्गसारखा झाला मग तेव्हा पण हा त्रास म्हणजे व्हायला पाहिजे असं.
हां, एक बघायला गेलं तर तुम्ही डोली करून घेऊन जातात तेव्हा ते चिखलच आहे, ते चिखलामधून पण जाताना किती त्रास होत असेल ना.
चिखल खूप त्रास होतो.
आणि कारण ती प्रेग्नेंट लेडी आहे, मग तिला काय झालं ती पण एक जिम्मेदारी असते ना तुमच्यावर.
हो ना. मग काय झालं, मग वरून पण आम्हालाच लोक बोलतात असं, तिकडून पण का अशी कशी झाली घरी डिलिव्हरी झाली, मग तिला काय झालं, मग घरच्यांचा पण हे असतो का आमची माता म्हणजे मातेला काय झालं, तर मग लोक बोलतातच ना, ते वरचे अधिकारी पण बोलतात आणि घरचे लोक पण बोलतात असं, कारण आमची चुकी नसताना पण रस्त्यामुळे मग आम्हाला काहीच नाही करता येत ना.
आपल्यासोबत पालघरचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश पाटील आहेत. ते नेहमीच आपण बघत असतो का रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली असली तर ते प्रथम त्या ठिकाणी पोहोचत असतात. आत्तासुद्धा ते प्रथम आलेले आहेत कारण त्यांनी रस्त्याची अवस्था बघितलेली आहे. काय बोलणार तुम्ही ह्या रस्त्याबद्दल?
माझ्याकडे मनसेचं रस्ते आस्थापनाचं जिल्हाध्यक्ष पद आहे आणि जेव्हा साहेबांनी हे पद दिलं तेव्हा अनेक पालघर जिल्ह्यातल्या ज्या मोखाडा असेल, जव्हार, विक्रमगड असे अनेक तालुके आहेत ती अतिदुर्गम भागामधले आहेत आणि अशी परिस्थिती अनेक तालुक्यांमध्ये आहे. मला आमच्या प्रमोदने काल परवा एक व्हिडिओ पाठवला, ती लहान लहान मुलं याच्यामध्ये अंगणवाडीमध्ये जाताना तो व्हिडिओ होता, ती क्रॉस करत होती. तो बघितल्यानंतर अतिशय मनाला हेलवणारा तो विषय वाटला मला आणि मी त्याच्याशी संपर्क केला. याच्यावरती इकडे आल्यानंतर सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं की बालापूर केव्यातला हा बुजाडपाडा ना, बुजाडेपाडा रस्ता मागच्या 5 वर्षापूर्वी याच्यावरती शासनाने खर्च केलेला आहे, मातीकरण केलं आहे रोजगार हमीच्या माध्यमातून शासनाचे पैसे याच्यावरती खर्च झाला आहे. याचा अर्थ हे शासनाने काम करायला पाहिजे. मला जर कॅमेरा त्यांनी जर तिकडे मारला तर मला ज्या या सगळ्या पेऱ्या टाकलेल्या आहेत, मग याचा अर्थ ती पेऱ्या टाकल्यात म्हणजे यांनी बिलं काढून खाल्लीत.
बरोबर आहे.
लोकांना आमचा म्हणजे पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा केला आहे, पण तो कशासाठी? फक्त जर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी पोचणार असतील याच्यात आणि लोकांना जर त्या सुविधा मिळणार नसतील, इथल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी जाता येत नसेल तर ही शोकांतिका आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना एवढंच माझं आव्हान असेल, आपण ज्या पद्धतीने बाकीच्या गोष्टी त्या शहरांमधल्या हाताळतायत, आमच्या एकदा गरीब अशा जिल्ह्याकडे पण बघा, आदिवासी लोकांच्या ज्या सुविधा आहेत त्यांच्यावरती पण बघा. बाकीच्या गोष्टी नुसतं फेकाफेकी करताय, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष तुमचे जे पदाधिकारी असतील, तुमच्या पक्षाचे असतील किंवा तुमचे अधिकारी असतील, त्यांना एकदा या गावांमध्ये अशा पाठवा का अशा प्रकारची परिस्थिती आहे. मागच्या पावसाळ्यामधनं अनेक जणांचे व्हिडिओज आपल्याकडे येतात मॅडम.
येतं.
आत्ताच या तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, याच्यावरती काय उपाययोजना करतायत ह्या सगळ्या यंत्रणा, जिल्हा परिषद, PWD, हे बांधकाम विभाग आहेत, यांच्याकडे फक्त बाकीच्या एका रस्त्यावरती 4-4 वेळा मारून पैसे खातील, पण जिकडे खरंच गरज आहे तिकडे या खर्च करत नाहीत, अशी परिस्थिती यांची आहे.
बघायला गेलं तर पालघर जिल्हा सांगितला जातो पेसा आहे, पण खरंच पेसामधून काम होतात. तसंच बघायला गेलं तर आता शासन बुलेट ट्रेन हे सारखे हे करतो, पण जे गावातले मेन रस्ते आहेत त्यातूनच ग्रामस्थांना जर चिखलातून पाय तुडवत लागत असेल तर कसलं शासन म्हणतो का आम्ही प्रगतीपथावर काम करतो? फक्त बोलण्याची घोषणा का?
मी अतिशय जबाबदारीने हे वाक्य वापरतो का इथला पेसा फक्त या अधिकाऱ्यांना पैसे खाण्यासाठीच आहे. अनेक योजना या आदिवासींच्या नावावरती आणतायत, अनेक योजनांचे पैसे हे हडप करतायत, अनेक लोकांना माहिती नसतात कुठल्या योजना आहेत आल्यात कुणाला काय. अनेक प्रकार त्या मागच्या वेळी महाराष्ट्र बँकेमध्ये झाला होता की लोकांचे परस्पर पैसे काढले होते खात्यावरनं, तोही प्रकार होता. इथल्या लोकांना कुठलाही माहिती नसतं कुठले आधार कार्ड वापरतात, काय वापरतात. हा पेसा फक्त यांनी पैसे लाटण्यासाठी उद्योग केलेला आहे आणि अधिकारी वर्ग आणि बाकीचे मंत्री यांच्यातली टक्केवारी ठरलेली आहे, त्या टक्क्यांवरती चालतात. इथला आदिवासी मेला काय जगला काय यांना जराही त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. हा रस्ता बघितल्यानंतर असंच वाटतं की या रस्त्यामध्ये हे अधिकारी आणि बाकीचे उभे करावेत आणि चांगले फटकावावेत. माझं या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, जेव्हा तुमच्यापर्यंत ग्रामसेवक आणि बाकीच्या गोष्टी सगळे येत आहेत ना इकडे, यांना एकदा डोस द्याच, तेव्हा जे सुधारतील.
पण मी काय बोलते, जर हे ग्रामस्थ आहेत ते बोलतात का सरपंच ग्रामसेवक लक्ष नाही. आपण सरपंच कशासाठी निवडतो? गावाच्या विकासासाठी. पण सरपंचच लक्ष देत नसेल मग काय करणार?
सगळ्यात जास्त विक्रमगड तालुक्याला राजकारण मिळले. या राजकारणामुळे बऱ्याचशा गोष्टी इथल्या लोकांना, सरपंचांना काही गोष्टी माहितीच नसतात. थेट निवडून आलेले आहेत, मग त्यांच्यावरती कोणतरी काम करत असतो, मग तो सांगणार असं कर तसं कर, त्याच हिशोबाने सगळं चालू आहे. त्याच्यामुळे
पालघर जिल्ह्यामध्ये फक्त अधिकाऱ्यांना टेबलाच्या खालतून पैसे घेण्यासाठीच आहेत का? का विकास नाही दिसत त्यांना?
हा रस्ता बघितल्यानंतर सर्रास तीच गोष्ट आपल्याला मानावी लागेल की अशाच प्रकारची या सगळ्या गोष्टी चालू आहेत पालघर जिल्ह्यामध्ये. आणि हाच कशाला सगळे मेन रस्ते पालघरला जोडणार आहे, त्यांची अवस्था तीच आहे. हे किमान यांची अपेक्षा आहे, ज्या ज्या गोष्टी आम्ही या शासनाच्या ह्याच्यामध्ये, आम्ही भारताचे नागरिक आहे, त्या महाराष्ट्राचे नागरिक आहे, किमान एक गोष्ट आहे की यांना गावाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचायला तरी चांगला रस्ता किमान असायला पाहिजे. तो रस्ताच नाही आहे, तर मग शासन आणि बाकीच्या गोष्टींच्या थाल्या आणि टाळ्या वाजून काय होणार आहे?